श्री स्वामी समर्थ सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आहे स्वामी महाराजांची पुण्यतिथी आणि या पुण्यतिथीनिमित्त अनेक जण काही सेवा पारायण हे करत असतात किंवा अखंड नामस्मरण देखील करत असतात आजच्या व्हिडिओमध्ये आपली जी काही माहिती असणार आहे ती खास अखंड नामजप यज्ञ सप्ताहानिमित्त असणार आहे कारण वीस एप्रिल दोन हजार पंचवीसपासून अखंड नामजप यज्ञ सप्ताह हा प्रत्येक गावागावात प्रत्येक केंद्रामध्ये सुरू होणार आहे जर त्या ठिकाणी जाऊन सप्ताहाला बसणं जर आपल्याला अशक्य होत असेल तर अर्थात त्या ठिकाणी जाऊनच बसावं पण इच्छा असूनही बऱ्याचदा आपल्या जबाबदाऱ्या असतात मुलं लहान असतात बऱ्याच घरच्या काही अशा गोष्टी असतात ज्यामुळे आपण त्या ठिकाणी जाऊन अखंड नामजप यज्ञ सप्ताहामध्ये सहभागी होऊ शकत नाही जर तुमची इच्छा असेल गुरुचरित्र पारायण करण्याची आणि तुम्हाला मंदिरात जाऊन करणं शक्य होणार नसेल तर तुम्ही घरी देखील करू शकता आता गुरुचरित्र पारायण करायचं म्हटलं तर प्रत्येक स्वामी भक्ताची इच्छा असतेच पण बऱ्याच जणांना असं वाटतं की फक्त सप्ताह काळातच गुरुचरित्र पारायण केलं जातं पण असं काहीही नाही जर तुम्हाला घरी करायचं असेल तर तुम्ही ते कधीही करू शकता आता घरी त्यासाठी आपल्याला तिथी वगैरे बघायची गरज नाही किंवा मग वाराचीही तशी गरज नाही आता अर्थात गुरुचरित्रमध्ये सुरुवातीला ते नियम सगळे काही दिलेले आहे अशा पद्धतीने तुम्ही गुरुचरित्र पारायण घरी कधीही करू शकता पण हा जो सप्ताह काळ असतो तो, तो थोडासा विशेष मानला जातो सगळीकडे सामूहिकरित्या सेवा सुरू असते आणि जेव्हा आपण सामूहिक सेवेमध्ये सहभागी होतो तेव्हा आपल्या अनेक सांसारिक अडचणी आर्थिक अडचणी सुटण्यासाठी मदत मिळत असते त्यामुळे शक्य असेल तर या सप्ताह काळामध्ये तुम्ही गुरुचरित्र पारायण आवर्जून करा या व्यतिरिक्त आता ज्यांना अखंड नामचप यज्ञ सप्ताहामध्ये सहभागी होता येणार नाही किंवा गुरुचरित्र पारायणाला बसता येणार नाही त्यांच्यासाठी देखील छोट्या छोट्या विविध प्रकारच्या सेवा आहे त्या सेवा जरी केल्या तरीही त्याचं फळ आपल्याला द्विगुणित पद्धतीनं मिळतच असतं फक्त सेवा करत असताना विश्वासाने करायची आहे आणि मनापासून करायची आहे कारण बऱ्याचदा याच काळामध्ये आपला मासिक धर्म असतो आणि मग चार पाच दिवस आपले तसेच निघून जातात आणि मग आपली इच्छा कुठेतरी अपूर्ण राहते तर मनाला फार गोष्टी लावून न घेता आपण फक्त नामस्मरण जरी केलं तरीही ते स्वामींपर्यंत पोहोचत असतं कारण स्वामींपर्यंत किंवा स्वामीशी जोडणारं सगळ्यात महत्त्वाचं आणि अगदी सोपं साधन म्हणजे नामस्मरण जेव्हा आपण नाम जपतो तेव्हा आपोआपच स्वामी देखील आपल्याला जपत असतात तर असो आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त असे दोन शब्द जाणून घेणार आहोत ज्याने आपण स्वामींच्या अजून जवळ जाणार आहोत आणि फक्त जवळ जाणार नाही तर आपण त्या ठिकाणी टिकून देखील राहणार आहोत स्वामी आपल्याला कधीही अंतर देणार नाही असे कुठले दोन शब्द आहेत जे जादूप्रमाणे काम करणार आहे आणि आपल्या घरामध्ये स्वामींचे वास्तव्य कायमपणे टिकून राहणार आहे आपल्या भोवती स्वामी नामाचं जे कवच आहे ते कायमस्वरूपी टिकून राहणार आहे अशा पद्धतीने जर आपण हे दोन शब्द जर बोललो ना तर निश्चितपणे शंभर टक्के तुम्हाला स्वामींचं कु कृपाछत्र लाभणार आहे तर कुठले असे दोन शब्द आहे हे जाणून घ्यायचं आहे यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका शेवटपर्यंत बघत राहा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा तर बघा स्वामी महाराजांना दररोज आपण सकाळी उठल्या उठल्या नमस्कार करतो मुजरा करतो घरामध्ये आपण पूजा वगैरे करत असू आता काही ठिकाणी पुरुष करतात काही ठिकाणी महिला करतात घरातील कुठली तरी एक व्यक्ती असते जी देवांना आंघोळ वगैरे घालते पण इतर सगळ्या लोकांनी देखील दररोज स्वामींसमोर मुजरा करायचा असतो स्वामींची एखादी आरती म्हणायची असते किंवा आरती नसेल शक्यतो नित्यसेवा करायची असते जसं जा की स्वामीचरित्र सारामृताचे तीन अध्याय किंवा एक अध्याय किंवा माळ जरी केली तरीही चाल म्हणजे ही जी आहे ती आपली जबाबदारी झाली कर्तव्य झालं आणि ते आपल्याला पार पाडायचं असतं आता हे सगळं करत असताना दोन शब्द खूप महत्त्वाचे असतात जे आपण सकाळी उठल्या उठल्या म्हणायला हवे आणि रात्री झोपण्यापूर्वी देखील म्हणायचे आहे असं केल्याने स्वामी आपल्या सेवेचा स्वीकार तर करतातच पण हे दोन शब्द ऐकल्यामुळे स्वामींना एक प्रकारचं समाधान लाभतं आणि स्वामींना जेव्हा समाधान लाभतं तेव्हा आपोआपच आपल्या सगळ्या काही इच्छा आकांक्षा पूर्ण होत असतात आणि आपलं आयुष्य देखील स्वामीमय होण्यासाठी मदत मिळते तर असे कुठले दोन शब्द आहे सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण सकाळी आपले डोळे उघडतो तेव्हा सगळ्यात अगोदर आपल्या अंथरुणावर बसूनच आपल्याला हात जोडायचे आहे आणि स्वामींना धन्यवाद बोलायचं आहे आता बघा वाटेल की किती साधी गोष्ट आहे आहे यामध्ये काय एवढं विशेष पण हो यामध्ये विशेष आहेच कारण आपण ह्या गोष्टी करताना विसरून जातो सकाळी उठल्या उठल्या जेव्हा आपण डोळे उघडतो तेव्हा आपण आपल्या दोन्ही हातांचे दर्शन घेतो तेव्हा स्वामींना आठवून आपल्याला स्वामींना धन्यवाद म्हणायचं आहे की स्वामी तुमच्यामुळे मला आजचा हा दिवस बघायला मिळालेला आहे त्यासाठी मी तुमचे खूप खूप आभारी आहे असंच आयुष्य तुमच्या कृपेने मला लाभलेलं ला आहे आणि त्यामध्ये मी खूप खुश आहे कारण तुम्ही मला हवं ते सगळं देत आहात आणि त्यामध्ये मी समाधानी आहे अशा पद्धतीने जर आपण स्वामींचे आभार मानले तर स्वामी देखील आपल्यावर प्रसन्न होणार आहे आता आभार मानणं हे का महत्त्वाचं आहे तर आपण छोटंसं उदाहरण घ्या आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण एखाद्याला काहीतरी दिलं आणि त्यावरती व्यक्ती जर आपले आभार मानत असेल किंवा थँक्यू म्हणत असेल धन्यवाद म्हणत असेल तर आपल्याला किती छान वाटतं तसंच देवाचं आहे देव आपल्याला सगळं काही देत असतो आता पैसा अडका म्हटलं तर प्रत्येकाला हवा हवासा वाटतो पण ते का भौतिक सुखासाठी पण या व्यतिरिक्त स्वामींनी आपल्याला बऱ्याच काही गोष्टी दिलेल्या आहेत जसं की आपलं शरीर आता आपल्या शरीराचा जर आपण विचार केला तर आपण अन्न खातो ते पचवण्याचं काम स्वामी करतात आपल्याला सकाळी जाग येते आपले डोळे उघडण्याचं काम स्वामी करतात सगळं काही सुरळीत ठेवण्याचं काम स्वामी करतात आपल्या शरीराची वरून आपण निघा घेऊ शकतो पण आतून जे काही चाललेलं असतं ते सगळं काही स्वामी करत असतात आणि त्यामुळे स्वामींचे आभार मानणं गरजेचं आहे ज्याच्यामुळे आपण हा सुंदर जन्म घेतला आहे आपण या जगात आलो त्यांचे आपण आभार मानायलाच हवे आता हा छोटासा शब्द आहे पण तो दररोज आपण सकाळी म्हणायचा आहे त्यानंतर रात्री झोपताना आपल्याला स्वामींना सॉरी म्हणायचं आहे माफी मागायची आहे क्षमा असावी असं म्हणायचं आहे आता हे कशासाठी तर बघा दिवसभरामध्ये आपल्या हातून बऱ्याच कळत नकळत चुका चुकादेखील होत असतात कधीकधी आपण जाणून बुजून चुका करतो कधीकधी आपल्याकडून कळत नकळत होतात आणि त्यासाठी स्वामींकडे रात्री माफी मागायची आहे पण याचा अर्थ असा नाही की दिवसभर आपण खूप जाणून बुजून चुका करायच्या आणि मग स्वामींकडे माफी मागायची कारण माफी त्या गोष्टींना मिळते ज्या आपण जाणून बुजून करत नाही किंवा एखादी गोष्ट आपण रागाच्या भरात जाणून बुजून करतो पण त्याचा जर आपल्याला पश्चाताप झाला तर नक्कीच स्वामी माफ करतात त्यामुळे दिवसभरामध्ये आपल्याकडून ज्या काही छोट्या मोठ्या चुका होत असतात किंवा आपण ऑफिसमध्ये असतो कामावर असतो चुकून कोणाला तरी काहीतरी बोलतो किंवा रागाच्या भरात आपला जो काही राग आहे त्या व्यक्तीवर निघतो आपल्यामुळे कोणाचं तरी मन दुखावलं जातं दिवसभरामध्ये आपल्या पाया घालून किळे मुंगी मरत असतात आणि त्यामुळे स्वामींकडे आपल्याला क्षमा मागायची आहे आता आपण मनुष्य जन्म घेतलेला आहे तर आपण आपल्या हातून एकही चूक होणार नाही असं कधीच होणार नाही थोड्याच फार चुका आपल्या प्रत्येकाकडून होतच असतात पण त्याचा जर पश्चाताप आपल्याकडे असेल किंवा स्वामींना आपण दररोज क्षमा मागत असू तर नक्कीच स्वामी आपल्याला माफ करणार आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याकडून ह्या चुका होणार नाही याची बुद्धी देखील स्वामी महाराज आपल्याला देणार आहेत त्यामुळे रात्री झोपताना स्वामींना स्वारी म्हणायचं आहे क्षमा मागायची आहे अशा पद्धतीनं आभार मानणं आणि क्षमा मागणं ह्या दोन गोष्टी जरी आपण दररोज सकाळ संध्याकाळ न चुकता केल्या तर निश्चितपणे स्वामींची कृपा आपल्यावर होणार आहे आणि आपण अजून स्वामींच्या जवळ जाणार आहोत कारण एखाद्या व्यक्तीने समजा आपल्याला काही त्रास दिला किंवा आपल्या भावना दुखवल्या तर आपल्याला प्रचंड राग आलेला असतो पण त्याच वेळेस त्या क्षणाला जर ती व्यक्ती येऊन आपल्याला सॉरी म्हटली माफी मागितली तर क्षणभरात आपला राग नाहीसा देखील होतो असंच काही सहज स्वामींचं देखील आहे आपण चुका करतो आणि अर्थात आपल्या हातून जेव्हा चुका होतात तेव्हा स्वामींना देखील वाईट वाटतं की अरे हा माझा असून हा चुका कशा करू शकतो आणि त्यांचा राग घालवण्यासाठी स्वामींकडे पुन्हा एकदा आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी माफी मागायची आहे आणि पुन्हा चुका होऊ देऊ नका असं देखील सांगायचं आहे बघा माफी मागणे आभार मानणे ह्या दोन गोष्टी जरी आपण नित्य नियमाने सकाळ संध्याकाळ स्वामींकडे केल्या तर निश्चितपणे आपले जे काही कर्म आहे ते सुधारण्यासाठी मदत होते आपल्या हातून वाईट गोष्टी घडत नाही आणि आपण कायमस्वरूपी स्वामींच्या जवळ असतो तर स्वामी महाराजांची जी काही पुण्यतिथी येत आहे त्या निमित्ताने जर दररोज आपण ह्या गोष्टी घरामध्ये करायला सुरुवात केल्या तर निश्चितपणे त्याचे सकारात्मक असे बदल तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये दिसून येणार आहेत आता हे केल्याने लगेचच तुमच्या घरामध्ये खूप पैसा येईल किंवा खूप चमत्कार घडेल असं नाही बदल घडेल तो आपल्या स्वतःच्या आयुष्यावर आणि जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये बदल घडू लागतात तेव्हा आपल्या आजूबाजूच्या गोष्टी देखील नक्कीच हळूहळू बदलू लागतात तर स्वामी भक्त हो हा अनुभव घ्यायचा असेल तर आजपासून या दोन गोष्टींना सुरुवात करा हे दोन शब्द दररोज म्हणा निश्चितपणे तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडून येईल पण हे जे काही आपण करतो ते करण्यासाठी आपल्या मनात स्वामींबद्दल श्रद्धा भक्ती ही असायलाच हवी तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव